चे नेते राहुल गांधी यांनी आम्ही सत्तेत आल्यानंतर भारतातील आरक्षणाबाबत अमेरिकेतील वॉशिंग्टन येथे वक्तव्य केलं होतं त्या अनुषंगाने दहिवडीत बौद्ध विहार ते तहसील कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढून तहसीलदारांना अनुसूचित जाती जमाती ओबीसी समाज बांधवांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं या मोर्चात अनुसूचित जाती जमातीतील बांधव हजारोंच्या संख्येनं सहभागी झाले होते अनुसूचित जाती जमातीतील बांधवांच्या या निषेध मोर्चात आमदार जयकुमार गोरे हेही जाहीर सहभागी झाले होते

आज तालुक्यातला सगळा दलित बांधव ओबीसी बांधव सगळ्यांच्या एकच भावना आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं आम्हाला दिलेलं आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना ना आमच्या आरक्षणाला धक्का लागला पाहिजे ना आमच्या घटनेला धक्का लागला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन या तालुक्यातला सगळा बहुजन समाज बांधव आज या ठिकाणी एकत्र आला आहे त्या सगळ्या समाज बांधवांना मी मनापासून त्यांचं कौतुक करतो त्यांना मनापासून धन्यवादही देईन त्यांचं अभिनंदन करेन की आपल्या घटनेवर आपल्या आरक्षणावर जो कोणी हल्ला घालण्याचा प्रयत्न करेल किंवा जो कोणी त्या संदर्भातली विरोधातली भूमिका घेईल त्याला फक्त सूचना देण्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलेलो आहात वास्तविक पाहता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून आजपर्यंत अनेक राज्यकर्ते होऊन गेले आणि या सगळ्या राज्यकर्त्यांनी सगळ्या समाज बांधवांना एकत्र करून त्यांना त्यांचा हक्क अधिकार देऊन राज्य करण्याचा प्रयत्न केला याचा सगळ्यांना आपण साक्षीदार आहोत पण जो दलित वंचित समाज होता त्या समाज घटकाला खऱ्या अर्थानं मानाचं सन्मानाचं स्थान कोणी दिलं असेल ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं हे अलीकडच्या कालखंडामध्ये आपण बघतोय विविध ठिकाणी आरक्षणाच्या संदर्भातल्या भूमिका घेत असताना अनेक समाज बांधव आपापल्या समाजाला समाजातलं स्थान पक्क करण्यासाठी समाज बांधवांना न्याय मिळण्यासाठी नव्यानं आरक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेत आहेत आपण आताच बघितलं आमच्या मराठा समाज बांधवांना जे दहा टक्के आरक्षण मिळालं ते सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना नसतील तर तेही शक्य झालं नसतं धनगर समाज बांधव धनगर समाज बांधव सुद्धा आरक्षणासाठी आता लढाई लढतोय आणि ही सगळी लढाई लढत असताना समाज हक्कासाठी लढत असताना ज्यांना घटनेला आरक्षण दिलेलं आहे ज्यांचा घटनेनं सन्मान केलेला आहे सा ज्यांचा बाबासाहेबांनी सन्मान केलेला आहे जे आरक्षण या सगळ्या समाज बांधवांच्या सोबत आहे म्हणून हा सगळा समाज आज समाजामध्ये मानाला जगण्याचं आणि सन्मानाला राज्य करण्याचं काम करत आहे त्या आमच्या दलित समाज बांधवांच्या आरक्षणाच्या संदर्भातली वादा वेगवेगळी वक्तव्य आपल्या सगळ्यांच्या समोर येत आहेत खास करून आजचा मोर्चा जाण्यासाठी या ठिकाणी घेतला आपण सगळ्यांनी ते राहुल गांधी हे काँग्रेसचे नेते म्हणून आपण बघता या देशाचे पंतप्रधान पदाचे विरोधी पक्षाचे उमेदवार म्हणून समोर आले आजपर्यंतच्या इतिहासामध्ये काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभं राहण्याचं काम या समाज बांधवांनी केलं दलित समाज बांधवांनी केलं आणि त्यांच्या जीवावर राज्य काँग्रेस पक्षाने केलं आणि जेव्हा काँग्रेस पक्ष संकटात आला मूळ मुद्द्यापासून बाजूला जाऊन जेव्हा ती लढाई चालू झाली तेव्हा काँग्रेस पक्ष संकटात आला तेव्हा सुद्धा काँग्रेस पक्षाला सन्मानाचं स्थान देण्यासाठी राहुल गांधीला मदत घ्यायला लागली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेची त्या घटनेचं पुस्तक हातात घेऊन ही घटना बदलण्याचा भार घातला जातोय अशा पद्धतीचा जा समाज बांधवामध्ये भ्रम निर्माण केला आणि या समाज बांधवाची मदत घेतली या समाज बांधवाचं मत घेतलं आणि हे मतदान घेतल्यानंतर साठ दिवस सुद्धा राहुल गांधी थांबलेले साठ दिवसाच्या आत याच राहुल गांधींनी वॉशिंग्टन मध्ये मुलाखतीमध्ये हो सांगितलं की आता आरक्षण संपवण्याची वेळ आलेली आहे योग्य वेळी आरक्षण संपवायला लागेल ला अशा पद्धतीची भूमिका त्याच राहुल गांधींनी घेतली ज्या समाज बांधवांनी आतापर्यंत यांचं काँग्रेस पक्षाचं अस्तित्व पक्ष नेत्यापासून दहा वर्ष मिळालेलं होतं त्या सन्मानाचं स्थान ज्या ललित बांधवांच्या मुळे मिळालं ज्या घटनेमुळे मिळालं का घटनेचं पुस्तक हातामध्ये घेऊन ही बदलणार अशा पद्धतीचा जर खोटा निर्देव पसरवला हो असता तर कदाचित याही वेगवेगळी वे परिस्थिती निर्माण झाली असती त्या राहुल गांधींना सूचना देण्यासाठी इशारा देण्यासाठी सगळ्या समाज बांधवांनी आज या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन केलं मी एवढंच सांगेन हा खोटा नेरेटिव्ह पसरवला जातो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना बदलण्याची ताकद या पृथ्वी तलावर कुणाची नाही तर पृथ्वीतलावर तलावर सरकार आलं या पृथ्वी तलावर कुठलंही सरकार आलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आरक्षण घालवू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे त्यामुळे अशा पद्धतीची त्यांच्यामध्ये भ्रम निर्माण करायचा समाजा समाजामध्ये असंतोष निर्माण करायचा आणि स्वतःची राजकीय पोली भाजवण्याचं काम अलीकडच्या कालखंडामध्ये जे राजकारणी करतात त्यांचा या निमित्तानं निषेध केला पाहिजे यासाठी आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देईन की आपण तातडीनं अशा प्रवृत्तीचा निषेध केला आणि आपण सगळे समाज बांधव एकत्र आला बोट असेल मातंग असेल दलित असेल फुला असेल सांभार असेल अडी कायकारणी असेल ओबीसी बांधव असतील या सगळ्या समाज बांधवांनी सगळ्यांनी एकत्र येण्याचा निषेध करण्याचा निर्णय घेतला आपण बघितलं असेल मोदीजी सुद्धा आरक्षण घटना बदलणार अशा पद्धतीची भूमिका अनेक वेळा याच राहुल गांधींनी मांडली होती आणि त्याच शिवाबा यांनी मतदान घेतलं मी भारतीय जनता पक्षाचा आमदार आहे त्याशिवाय कुणाचा वेगळं कौतुक करण्यासाठी इथं आलो नाही पण मी मनापासून सांगेन याच मोदीजींनी घटनेची शपथ घेऊन घटनेवर डोकं टेकूनच सभागृहामध्ये प्रवेश केला आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला घटकाला मिळाला अशा पद्धतीची भूमिका आदरणीय मोदीजींनी पण घेतली आपल्या सगळ्यांच्या भावना <laughs> मोदीजींच्या मध्ये असतील इमाने इतमाने करण्याचं काम जयकुमार बरे कळेल यांच्यामध्ये कुठली शंका घेऊ नका आपल्या सगळ्या समाज बांधवांनी आजपर्यंत ताकद आमच्या पाठीशी उभी केलेली आहे याची जाणीव आम्हाला मी एवढं सांगेन या समाज बांधवांसाठी ज्या ज्या ठिकाणी जरा करायला लागेल ज्या ठिकाणी उभं राहायला लागेल ज्या ठिकाणी समाज बांधव अडचणीत त्या सगळ्या ठिकाणी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी समाज बांधवांच्या सोबत लढण्याचं काम करीत असेल या निमित्तानं आपल्या सगळ्या समाज बांधवांना दे आणि अनेक विषय या ठिकाणी बोलण्यासारख्या अण्णाभाऊ साठेंचा ना भारतरत्न मिळाला पाहिजे अशा पद्धतीची मागणी आमच्या सगळ्यात पातळी समाज बांधवांची दलित बांधवांची मी आपल्याला सांगेन की आपली मागणी अनेकदा आहे आताही पोचू आणि मी खात्रीला सांगतो आणि घरा बाहेर पडलो आपण अशा पद्धतीची भूमिका या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांच्या समोर काढू माझ्या सगळ्या बांधवांना मी एवढंच सांगेन घटना ही डॉक्टर घटना आहे या घटनेला बदलण्याची हिंमत तर नाहीच नाही पण या घटनेकडं वाकड्या नजरेनं जरी कोणी बघितलं तरी हा समाज बांधव त्यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही या सगळ्या नेते बांधणी आपल्या ने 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 सगळ्यांच्या साक्षीनं सांगेन बाकी सगळ्या लोकांना इथं आलेल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करेन या सगळ्या समाज बांधवांनी सगळ्यांनी एकत्र येऊन हा मोर्चा काढला अनेकांनी काय वेगवेगळ्या भूमिका मांडायचा हा आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे जो जो घटनेला विरोध करेल जो जो घटनेच्या आमच्या आरक्षणाला विरोध करेल त्याला त्याला जागा दाखवण्यासाठी काढलेला हा मोर्चा आहे एका बाजूला बाबासाहेबांचं नाव घ्यायचं एका बाजूला सोबत आहे म्हणून सांगायचं सा, आणि दुसऱ्या बाजूला दलित बांधवांच्या आरक्षणाच्या विषयी वादग्रस्त विधान करायचं हे आरक्षण संपवण्याची अशा पद्धतीची भूमिका घ्यायची अशी दुटप्पी भूमिका इथून पुढे चालणार नाही हा भूमिका घेऊन या समाज बांधवाने जे प्रेम तुमच्यावर केलंय त्याच्या सोबत राहण्याची भूमिका घ्यायला लागेल एवढंच या ठिकाणी सांगेल मी आपल्या सगळ्यांच्या सोबत मत व्यक्त करेन आपल्या सगळ्यांना सांगेन आपल्या प्रत्येक प्रसंगावर आपल्या प्रत्येक अडचणीमध्ये मी तो खूप छोटा माणूस आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना वाचवण्याची नव हो बदलण्याची क्षमताच कोणाचं मी मगाशीच सांगितलं पण आपण सगळे मिळून या घटनेचं संरक्षण करण्यासाठी आपण सगळे सक्षम हो। आहोत असं सरकार अजून जन्माला यायचंय आमचं आरक्षण घडवणारे अजून जन्माला यायचंय त्यामुळे तुम्ही त्याची चिंता करू नका सरकार आपल्या पाठीशी उभं राहील आणि आपला लोकप्रतिनिधी म्हणून कायम आपल्या पाठीशी उभा राहील सगळेजण एकत्र आला म्हणून आपल्याला शेवटी आपण एकत्र आल्यानंतर काय करू शकतं हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही असे सगळ्या समाज बांधवांना एकत्र ठेव ठेवून आपल्या समाजासाठी संघर्ष कायम करण्याची तयारी आपण ठेवावी आणि या समाज बांधवाच्या उन्नतीसाठी आपण सगळ्यांनी घेऊन प्रयत्न करावेत अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं व्यक्त करतो सगळ्या धोरण महात्म्याला आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील अण्णाभाऊ साठे असतील या महात्मा फुले असतील उमाले नाईक असतील लघुजी वस्ताद असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील आहिल्या देवी असतील शाहू महाराज असतील त्या सगळ्या तो महात्म्याला मनापासून वंदन करतो आणि त्यांनी दिलेल्या विचारानं त्यांनी घातलेल्या जी वाट आपल्याला दाखवलेली आहे त्या वाटेनं जाण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करूया आणि जी घटना